तर बघा, आपल्याला माहितीच आहे की आता महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचं नियोजन आलेलं आहे आणि परीक्षा कधी होणार आहे सविस्तर माहिती आहे. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा संबंधित हे पहिलं नोटिफिकेशन आलेलं आहे. त्याच्यात काय म्हटलेलं आहे? शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 30 जून 2022 अन्वये राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिक, पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत देण्यात आली नुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आले. तर बघा, आता 15% गुणांची सवलत ही कुणासाठी दिलेली आहे? तर ती आहे राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिक, त्यांच्या पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणाची सवलत देण्यात आलेली आहे, सर्वांसाठी नाही आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन परिपत्रक दिनांक 13 सप्टेंबर 2022 अन्वये मेंटल बिहेवियर, मेंटल इलनेस, मानसिक वर्तन, मानसिक आजार, मल्टिप्लाय डिसेबिलिटी, बहुविकलांग ही टॅबसुद्धा आवेदनपत्रात आता उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे नवीन आता ते पहिले टॅब आलेले आहे 15% गुणांची, दुसरी टॅब आलेली आहे या मानसिक आजाराची. याच्यामध्ये कुठले आजार आहेत? तर mental behaviour, mental illness, mental disability. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक RT 2013 23 August 2023 अन्वये राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करील ते धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. तर बघा, एक महत्त्वाचे नवीन अपडेट आहे की आता जे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करणारी जी परीक्षा आहे, D.Ed किंवा या परीक्षेला जे उमेदवार बसलेले आहेत अंतिम वर्षात, त्यांनासुद्धा आता या परीक्षेला बसता येणार आहे. यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024च्या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्र नवीन विकल्प दिलेला आहे. तर आता महत्त्वाचे तीन बदल जे दिले आहेत ते समजले का आपल्याला, की एक आहे D.Ed असणारे जे मुलं आहेत, जे अंतिम वर्षाला आहेत त्यांनासुद्धा या परीक्षेमध्ये संधी मिळणार आहे. नंतर जे मानसिक आजारावाले, mental illness, mental behaviour, multiple disability या आजाराचे जे आहेत, त्यांनासुद्धा याच्यामध्ये सवलत मिळणार आहे. नंतर जे माजी सैनिक, शहीद सैनिक, यांचे कुटुंबीय किंवा यांनासुद्धा या परीक्षेमध्ये 15% गुन्हे सवलत मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.